नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर. कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि इकडे आमच्या तनिष्काचं रडणंच चालू आहे, कारण की तिला येतं झोप आणि इकडची गेलेली आहे लाईट. हो बेटा, आणि ही समोरची गाडी निघत नाही म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत. हो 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 हो, झोप येते तिला. हो हो.
तर काल आम्ही इथेच मुक्काम केला होता तुळजापूरमध्ये आणि आता आम्ही निघत आहे पुन्हा घरी जाण्यासाठी. तर आता आम्ही निघत आहे परत घरी जाण्यासाठी. तर आता फक्त एवढी गाडी आहे निघाली की आम्ही गाडी काढून घेऊन निघून जाऊ इथून. आणि नाश्ता वगैरे खाऊ आता, कारण भूक पण लागलेली आहे. तर पाहू आता समोर गाडी निघाल्यानंतर.
हो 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 हो.
ओहो ओहो, चला.
पाय नाही दुखत आहे का तुझे?
नाही, तिचे पाय दुखतच नाही. तिला असं उभं ठेवलं ना तर मस्त राहते, नाही तर रडतच आहे.
पण आपले पाय दुखत.
<laughs>
हिला उभं घेतलं, झोप ना बेटा.
हा.
आता ह्या डोळे बघत झोप.
झोपी झाली ती आता, झोपतेच ते थोड्या वेळात.
तिच्या माने जीवच नाही आला तिचा. हा, हे बस असं करा.
<laughs>
चिव चिवची माडी. हा हा हा.
मंडळी, तुळजापुरातून बाहेर निघाल्यावर आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो. इथे हायवेवरच हे दुकान सापडलं. इथे मस्त गरमागरम वडापाव काढत आहेत ते, भजे. तर त्यांना आम्ही ऑर्डर दिलेली आहे गरमागरम वडापावची. तर लोक त्याला बनवतच आहेत. तर तिथपर्यंत आम्ही मस्त इथे थांबतो. खूप मस्त वातावरण आहे आणि इथे लोकेशन पण खूप छान आहे.
तू काय खाते? तनू, तू काय खाते? वडापाव खाते, मिसळपाव खाते की आलू बोंडा खाते? <laughs> का खाते मग तू? आजोबा काय खाते? मिरचीचा भजा. हो. ते गाड्याच पाहून राहिले. मस्त मस्त मिरचीचे भजे गरम गरम. मस्त मस्त मिरचीचे भजे गरम.
खूप छान लोकेशन आहे इथलं. हायवेला लागूनच आहे, तुळजापूरच्या बाहेर, अहमदनगर रोडवर. छान आहे, टेस्ट पण खूप छान आहे.
मस्त.
मिरची घालून टाकली भजे.
पण तिखट लागतं. नाही नाही, हे बघ.
मिरचीचे भजे छान आहे.
बिचारा एकटाच मस्त आहे.
तुला कसा वाटला?
टेस्टी.
हम्म?
खूपच छान.
हम्म.
तिने खाल्ला.
तिने खाल्ला नाही दुधामार्फत.
थांब ना, मोठी होऊ द्या, मग ते तुमच्याच मागे लागेल. ते खाऊन घ्या दोन मिरची. हा बेटा, ते बा खूप.
तर आता गरमागरम वडापाव रेडी झालेले आहेत आमचे आणि मस्त आता आम्ही निसर्गरम्य वातावरणाच्या ठिकाणी मस्त गरमागरम वडापावचा मजा घेणार आहोत.
वडापावचा मजा मस्त गरम गरम.
हो, चला घ्या घ्या घ्या.
हा हा, तू खाते का वडापाव?
हे घे.
तू खाते?
हम्म.
मला फोडून दे.
छान आहे. तर मस्त गरमागरम वडापाव आम्ही आता खाणार आहोत. हो, छान आहे.
गरम गरम आहे. आता नाश्ता करून झालेला आहे आणि इकडे मस्त वातावरण आहे, बदल आहे, मस्त हवा सुरू आहे. इतकी ऊन नाही आहे कारण की इकडे पाऊस येण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे. तर इकडे आता तनिष्का आणि तनिष्काची आजी मस्त्या करत आहे. नाश्ता झाल्यानंतर डान्स करत आहे, सॉरी, डान्स करत आहे तनिष्का.
डान्स खेळत आहे तनिष्का आता. तनिष्का डान्स खेळत आहे, डान्स खेळत आहे माझी तनिष्का.
हा हा हो
हा, तनिष्कानं वडापाव खाल्ला.
हो, वडापाव खाल्ला तनिष्काने गरम गरम तो पण.
वडापाव खाल्ला आता. आता तनिष्का डान्स खेळते.
येस.
हा, चहा पण पिली माझी
तर चहा पण पेली. हो, मी तर विसरलीस, तनिष्का चहा पण पेली.
तनिष्का मध्ये.
मस्त गोड गोड चहा होत आहे ना तनू?
हा, चहा मस्त.
तेच तर. तर चला तर मग फ्रेंड्स, आता निघत आहे आम्ही घरी जाण्यासाठी आणि भेटते तुम्हाला आता घरी गेल्यानंतर.
कशी करते, कशी करते पप्पा?
तनिष्काच्या आणि तनिष्काच्या आजीच्या मस्त चालू आहे इकडे. मस्त गप्पा करत आहेत दोघी जण.
कशी करते पप्पा?
ती झोपतच नाही आहे. तिला आईने आडवं घेतलं तरी ऐकत नाही. ती म्हणते फक्त उभं घे म्हणते. म्हणून मग आई आता तिला उभं घेऊन उभं घेत आहेत.
असं कर.
हा हा, झोपत पण नाही आणि काहीच नाही. डोळे पूर्ण झोपीचे आले तिचे. हो बेटा.
झोपीला झोपीला आली.
झोप ना बेटा. हा.
झोपून नाही तर नाही राहिली मग.
हो ना, काहीच नाही, झोपूनही नाही राहिली ते.
हो ना, वा वा वा.
आणा घेऊ काय? दाखवतील माझं.
मस्त नाही राहिली.
हा, आणा माझं.
हो. काय झालं तर मंडळी, आम्ही इथे जेवण करण्यासाठी थांबलेलो आहोत आता.
काय झालं? झोप येत आहे. हो ना.
आणि तनिष्काला खूप गरमी होत आहे, तर ते राहू पण शकत नाही आहे इथे. आणि बद्दल आहे, ऊन पण तपत आहे, गरम होत आहे.
आणि ऊन पण गरम होत आहे. असं वाटलं पाऊस असेल, पण कसं पाऊस नाही आहे. गरम.
फॅन आहे पण हवा बरोबर आहे, थोडी गरम होत आहे.
हा,
आणि खूप वेळ पाहत होतो पण चांगलं रेस्टॉरंट मिळत नव्हतं आणि इथे एक मिळालं. तर आतमध्ये बर्थडे पार्टी चालू आहे, तर तिथे आतमधला हॉल पूर्ण पॅक झालेला आहे. तर त्यामुळे आम्हाला इथे या ओपनमध्ये इथे बसावं लागत आहे.
तिकडे आतमध्ये कूलर आहे.
नाही तर गरमी होत आहे. आता तर त्यांनी बुक केलेलं आहे ना हॉल.
हा, म्हणून आपल्या इथे बसावं लागतं.
आता किती वेळचं पाहतो तुम्ही, एक छान म्हणजे चांगला असा हॉटेल नव्हतं सापडत.
एक जाऊ दे आता, जेवण करून.
तर इथे आम्ही आता जेवण करून घेणार आणि लवकरच इथून निघणार आहोत पुन्हा अकोटला जाण्यासाठी.
यस.
छान हॉटेल आहे हे. तिकडे मुलांना खेळताना पाहून शांत बसली, नाही आतापर्यंत खूप रडत होती. नाही, मुलांना पाहून शांत बसली म्हटलं. किती रडत होती आतापर्यंत.
मुलांना पण शांत बसली का?
मामाच्या पोराई पाहून राहिली.
हा.
शांत बसली. रडूनच रडून राहिली.
तू बसून जा नाही, बसून जा.
जुजू करायला बसू ना जुजू. नाही नाही नाही, डुंगुंग डुंगुंग. हा हवा, हा हवा. आजी पण करते, आजी आजी करते. चला आपण जाऊ ना.
गेली ना.
तुला खाता असेल, तुला पोलचा तुकडा देऊन देतो एवढसा खात बस. जिथपर्यंत शांत आहे तिथपर्यंत पटापट जेवण करून घेतो, नाही तर रात्री.
नंतर मग जेवण नाही करू देणार ते. तिचा तांडव सुरू झाला की कोणाचीच नाही ऐकत मग.
तर जेव्हा आम्ही घरी येत होतो ना, तर आम्हाला आहे ना ढगामध्ये रॅम्बो दिसला, कारण की ना इकडे बद्दल होती आणि इकडचं जे वातावरण आहे ना हे पण खूप छान होतं आणि रॅम्बो आहे ना हा ढगामध्ये इतका छान दिसत होता. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.